घरचा वैद्य आणि घरचा तंत्र. आपले मित्रांनो दोन चॅनल आहेत, तुम्हाला दोन्ही चॅनलला सपोर्ट द्यायचा आणि व्हिडिओ बघायचे आहेत. आता एक आपण असा व्हिडिओ बनवत आहे की काही माता भगिनी, काही दाम्पत्य आठ आठ दहा दहा वर्ष झालं तर त्या जोडप्याला संतान होत नाही, लेकरूबाळ होत नाही. सारे डॉक्टर झाले, सगळे झाले, हकीम झाले, वैद्य झाले, तरी कुठला रिझल्ट येत नाही. दहा वर्षे म्हणजे आठ वर्षे म्हणजे त्याने कितीतरी फिरले असतील पण संतान होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आज मी एक साधा आणि सोपा आपल्या गुरूंनी सांगितलेला एक उपाय सांगणार आहे. आता काही लोक मध्ये पाड्यावर तुम्ही पुस्तकात बघून लिहिताय काय म्हणताय, काही काही बरेच विचारतात, पण काही गोष्टी अशा असतात, काही दुसऱ्या गुरुकून, दुसऱ्या माणसाकून, काही पुस्तकातून माहिती विकून तिकून करून कुठेतरी एक द्यायचा प्रयत्न चाललेला असतो. सत्कर्म राहावं, जगकल्याण व्हावं म्हणून ह्या हेतूनं, याच्यात दुसरा काही उद्देश नसतो मित्रांनो. तर संतान होण्यासाठी तुम्हाला काय करायचे मित्रांनो, आपण आता त्या विषयाकडे वळू. तर काय करायचे, वांज केळीचं झाड, आपल्या केळीच्या बागेत गेले की एखादं झाड असतं वांज, त्याला फुलं लागतात आणि फुलं गळून जातात खाली, त्याला घड लागत नाही. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, औषधाला आपल्याला काय करायचं आहे, जी घड लागला आणि त्याचे फुलं खाली गळालेत ती फुलं इचून आणायचेत, स्वच्छ आणून धुवून ठेवू, वाळवायचे, सावलीला सुकवायचे, वाळल्यानंतर त्याचं चूर्ण करून ठेवायचे. चूर्ण केलं की परत आपली दुसरी एक वनस्पती लागणार आहे मित्रांनो, पिंपळाचं झाड. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये नरमादी असते. जी पिंपळाचं नर झाड आहे तर त्याला काय असतं, बारीक अशा जटा, बारीक मुळ्या निघालेल्या असतात, त्याच्या बुडाच्या बुडाच्या कडेने अशा मुळ्या आलेल्या असतात. तर त्याच्या बारक्या बारक्या मुळ्या, अगर जर मोठी जरी मुळे असली आपल्या हाताच्या बोटावणी बारीक, ती मुळ्या तुम्हाला काढून आणायच्या मित्रांनो. ती मुळ्यावाल्या आणून बारीक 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 सुपारीने कातरून ती पण वाळवून चूर्ण करायची. त्याचं दोन्ही समप्रमाणात चूर्ण घ्यायचे. वांज केळीच्या फुलाचं चूर्ण आणि केळीचं हे पिंपळाच्या झाडाचं आणि केळीच्या फुलाचं चूर्ण, दोन्ही समप्रमाणात चूर्ण एकत्र करून ठेवायचे एका डब्यामध्ये. तर त्याला काय करायचं मित्रांनो, त्याचा दुसरा एक उपाय, गाईच्या दुधामध्ये, गाईला जर गोरा असला तर मुलगाच होणार आणि कारवड असली तर मुलगी होणार, पण काही बी होऊ द्या पण संतान होणार आणि लेकरूबाळ होणार. साधा आणि सोपं औषध आहे. परत एकदा आणि एकदा सांगतो, तुमच्या लक्षात बसेल म्हणून. वांज केळीच्या झाडाचे फुलाचं चूर्ण करायचे आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळीचं चूर्ण, जी का वरी लागलेल्या असतात, खाली जमिनीतली उकरून घ्यायची नाही मित्रांनो, जमिनीच्या वरच्या मुळ्या घ्यायच्यात, ती आणून स्वच्छ पाण्याने धुवून त्याचं चूर्ण करून ठेवायचे. जर ही दोन्ही नवरा बायकोनी घ्यायचे, काही काही शंका असते की बाबा माझ्या दोष नाही, ह्याच्या दोष आहेत, तरी आपल्या औषध घ्यायला काय अडचण नाही मित्रांनो. प्रत्येक महिन्यातलं काय करायचं, चौदा दिवस घ्यायचे, पाळी आले की चूर्ण चालू करायचं.
चूर्ण चालू केलं, चौदा दिवस घ्यायचं, गप्प बसायचं. पहिल्या महिन्यामध्ये काय होईल, शरीरामध्ये उष्णता वाढेल. मग उष्णता वाढली, कमी जास्त झालं, आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे, आपल्या युक्तीप्रमाणे शरीरात काय सहन होईल, आपल्या आपल्या थोड्या विवेक बुद्धीनं तुमचे तुम्ही औषध तसं करू शकतात. पण ह्याच्यातून दुष्परिणाम असा काहीच नाही की हे औषध घेतलं आणि दुष्परिणाम होतो, असा काहीच विषय नाही. फक्त शरीरामध्ये गरमी वाढते. गरमी वाढली म्हणजे बीज अंड ही फुटायला मदत होते आणि हे गर्भ राहतो. एक दोन तीन चार महिन्यात संतान होते, लेकरूबाळ होतं. आणि प्रत्येक माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. तर दुसऱ्या एक आपल्याला असं बघायला भेटलं मित्रांनो, जर गडेमध्ये दोष असला, त्याचे शुक्राणू बनत नसलेच तर काय करायचं, पिंपळाच्या झाडाला असा दगड अगर काहीतरी कोचा मारायचा, त्याच्यातून दूध निघतं. ते चार थेंब दूध त्याचा चीक झाडाचा, झाड जर जवळ असलं तर चौदा दिवस प्रत्येक महिन्यातला घ्यायचा आहे. तुम्ही साखरेवर घेतला, पिठी साखरेवर तरी चालतो, नाहीतर एक बताशा असतो, बताशावरती दोन चार थेंब टाकून ह्याचा चीक घ्यायचा आहे. तर काही लोक म्हणतात वडाचा घ्या, वडाचा घेतला तरी चालतो, ती बी शक्तिवर्धक आहे. पण आपल्याला पिंपळाच्या झाडाचा घेतला म्हणजे पिंपळ ही एकदम पॉवरफुल आणि ऊर्जावान आहे. आणि पिंपळाचा म्हणजे एखादा कुठला दोष जरी असला, कुठला दोष असतो की एखाद्या मा लेडीजला वाज मावलाया लागलेल्या असतात, अगर काही असा बाहेरचा बाजू असती ती जरी झालेली असली तर पिंपळाच्या चूर्णानं ती पण शरीरात निघून जाते आणि गर्भ राहतो, ती पण बघण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा जग कल्याणासाठी. आणि प्रत्येकाच एखाद्या माता भगिनीला आपला एखाद्या तरी संतान झालं तर आपलं पुण्य पदरात पडेल. आणि म्हणून प्रत्येकाने ही व्हिडिओ आपल्यापर्यंत जे पोहोचला की मोहरी पोहोचावा, प्रत्येकाला हे बघ म्हणा व्हिडिओ. आणि काही अडचण आलीच आपल्या चॅनलवर काही महाग नंबर दिलेले आहेत, तुम्ही फोन करून मला विचारू शकता. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, यूट्यूबवरले कुठले जरी औषध असले तर त्या यूट्यूबवाल्या संग संपर्क केल्याशिवाय कुठलंही औषध करत जाऊ नये, कारण काही उलटापुलटा झालं शरीरात तर त्याचा जबाबदार कोणी राहत नसतं. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. परत मित्रांनो आपण लवकरच दुसऱ्या काही चांगल्या व्हिडिओमध्ये भेटू. चला मित्रांनो, राम राम.